नाव माझा आनंद सोपान गोरे कक्षसेवक रात्री आठ वाजता माझी ड्युटी चालू झालेली होती कुठं असते ड्युटी उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर काय एक पेशंट आला होता रात्री पावणे दहाच्या दरम्यान मी पहिल्या पेशंटची ड्रेसिंग करत होतो आणि तो, तो पेशंट आले तुम्ही बाहेर मध्ये पेशंट घ्यायला सुद्धा कापळ आला नाही म्हणलं मी म्हणलो एक ड्रेसिंग चालू होती तुम्ही काय मध्ये सांगितलेलं नाही आणि आम्ही आणलो असतो म्हणलं पेशंट मध्ये आणि ह्या बेडवर घ्या इकडच्या जिथं मॉनिटर आहे तिथं आणि तुम्ही पेपर काढा म्हणलं मी तोपर्यंत मी पेशंट बघू तू पेपर मला कसं काढ त्याचा म्हणून शिवाय दिली त्याने आणि शिवाय मी शिवाय देऊन त्याला बोलत असताना त्या स्वतः मला पहिले मारलं तोंडावर आणि मी त्याला तू पेपर काढू आहे म्हणून सिस्टर तिकडे तुला आवाज त्या तर त्यानं मी काढत नसतो म्हणून ठिकाणी दुसरे बाहेरचे दोन बोलवलं त्याने ठिकाणी मी मारहाण चालू केली कुठं कुठे मारहाण केली कशा काय आणि त्यांनी उचलून पहिले लाबाबुट्या घातल्या आणि स्टूल घातला गे ह्या ठिकाणी मांडीवर खाली पाडले डोक्याला मारला गे नाही सी टी स्कॅनला आले सध्या हात्यार बंद होते ती सगळी ती लोक पाच महिने ती बाहेर निघून गेले त्यांना सिक्युरिटी हा त्यांच्याजवळ असं त्यां निरोप आलाय की ते हात्यार बंद आहे त्यांनी तडेपार आहेत लोक त्यासाठी त्यांच्या जवळ सुरू पण मग आता तुमची मागणी काय योग्य तो काय त्याच्यावर कार्यवाही हो